कौतुक करायचं आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी सर्वांनी स्थानापन्न व्हावं आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद, धन्यवाद. मी आपल्या सर्व गावकऱ्यांना, सरपंच, उपसरपंच, आमचे जाधव साहेब असतील, सर्व आमचे ग्रामसेवक साहेब यांना सर्वांना विनंती केली आणि वारंवार त्यांच्या मागे मी सतत पाठपुरावा केला आणि आपल्या या ग्राउंडमध्ये हे सुंदर असं गट्टूचं काम त्यांनी करून दिलं. म्हणून मी सर्वांच्या वतीनं आपल्या गावच्या सरपंच आदरणीय वैश्य हा छोटा आणि स्वागताचा कार्यक्रम त्यांनी स्वीकार करावा. आदरणीय वैष्णवताई,
आपल्या गावच्या प्रथम या ठिकाणी सरपंचाचा सत्कार संपन्न होत आहे. ग्राम विकास अधिकारी शेख साहेब यांचा या ठिकाणी शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. आमचे माननीय केंद्र प्रमुख साहेब काकडे सर यांच्या हस्ते या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी यांचा सत्कार करण्यात येत आहे. टाळ्या. सत्कार.
नवीन टाईड काढते चहा, तेल आणि ग्रेव्हीचे चिवट डाग आता.
उपाध्यक्ष या खरात मॅडम स्वागत करताय, त्यांच्या त्या विद्यार्थिनी आहे, तरी खरात मॅडम यांनी समोर यायचं. पठाण, पठाण साहेब, पठाण साहेब इकडे या. कडबा पाटील आमचे तारे साहेब या ठिकाणी येत आहे. त्यांचं बोलण्याच्या ओघात कोणाचं नाव विसरून गेलं असेल. आमचे काकडे साहेब नवीनच केंद्र प्रमुख म्हणून हजर झालेले आहे. त्यांचंही आपल्या शाळेच्या वतीने स्वागत. तुम्ही सर्वच मान्यवर.
बशीर सर या इकडं.
गांव में तालीमी खिदमत अंजाम दे रही है. हम दोनों का जो है तो तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं और सरपंच का खास तौर से शुक्रिया अदा करते हैं. धन्यवाद, धन्यवाद सर, आपने हमारे स्वागत को स्वीकार किया. असताना ते कार्यक्रम इथं आयोजित केला, याबद्दल गावकऱ्याच्या वतीनं त्यांच्या मनापासून हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. कारण खूप विद्यार्थी संख्या असल्यानंतर उत्साह वाढतो. इथं विद्यार्थी संख्या कमी असताना सुद्धा खूप मोठा उत्साह वाढवला, त्याबद्दल गावकऱ्याच्या वतीनं सगळ्या शिक्षक वृंदाचे व मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या टीमच्या सर्वस्व धन्यवाद मॅडम यांनी खूप परिश्रम घेऊन, कारण त्यांच्या चेहऱ्यावरूनच लगेच कळतं की त्यांनी याच्यामध्ये किती मेहनत घेतलेली आहे. कारण कार्यक्रम चालू असताना निरीक्षण मी त्यांच्याकडे बघितलं का त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर त्यांना असं अश्रू अनावर झालं की ह्या बालकांनी किती जबरदस्त कार्यक्रम केला, आपल्या गावाला कौतुक मॅडम ह्या सगळ्या टीम लाभलेला आहे. आम्ही त्यांच्या मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद.